नमस्कार मित्रांनो, मी Vijay pisal. मित्रांनो, आज एका वेगळ्या विषयावर तुमच्याशी बोलणार आहे, थोडा संवाद साधणार आहे आणि तुमच्याही मनात काही प्रश्न निर्माण होतील, त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आसपास शोधावी लागतील. तर त्याचं झालं असं, एक चार पाच दिवसापूर्वी नातेपुते बस स्थानकासमोर एक एस टी उभा राहिलेली आहे आणि ती चालू अवस्थेत प्रचंड धूर टाकते आहे. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियात पाहिला आणि तो व्हिडिओ नातेपुते व परिसरातील असंख्य ग्रुपवर शेअरसुद्धा झाला. खरं तर भारत देशामध्ये प्रदुषण नियंत्रण मंडळ नावाची एक संस्था आहे आणि त्याच्या माध्यमातून प्रदूषणावर नियंत्रण राखण्याचं काम कागदोपत्री केलं जातं. प्रत्यक्ष फील्डवर जाऊन त्याचं काम होतं की नाही काही माहीत नाही. आपल्याकडं आर टी ओचे नियम असतात, ते खाजगी वाहनांसाठी, कंपन्यांसाठी अतिशय काटेकोर असतात. त्याचप्रमाणे काही इतर सर्वसामान्य गोरगरिबांची वाहनं रस्त्यावर फिरत असतात, त्यांना मोठमोठे फाईन, दंड एखादा नियम मोडल्यानंतर लावले जातात. परंतु नातेपुते बस स्थानकाच्या समोर जी एस टी उभा होती आणि त्या ती एस टी चालकाने चालू केल्यानंतर तिने जो धूर सोडलेला आहे तो तुम्ही या व्हिडिओच्या शेवटी नक्की बघू शकता की किती मोठ्या प्रमाणावर ती एस टी धूर सोडते आहे आणि किती मोठ्या प्रमाणावर प्रदूषण करते आहे. म्हणजे एक सिगारेटसुद्धा चार माणसांच्या आरोग्याची समस्या बनते. परंतु ही तर एस टी बस अक्षरशः एखाद्या फॅक्टरीतून धूर निघावा इतक्या मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी प्रदूषण करते आहे. मित्रांनो, आपल्या देशामध्ये खरं तर मोठमोठ्या शहरामध्ये आज डिझेलवरच्या वाहनांना बंदी घातली जाते. त्याचप्रमाणे सी एन जीवर चालणारे असतील, इलेक्ट्रॉनिक व्हेकल्स असतील, याला प्राधान्य दिलं जातं आहे. मात्र ग्रामीण भागामध्ये सर्रास विशेषतः एस टी महामंडळाच्या बसेस ह्या नादुरुस्त आहेत.
कोणत्याही क्षणी कोणतेही अपघात या महामंडळाच्या बेपर्वाईमुळं होऊ शकतात. अक्षरशः इतकं प्रदुषण ग्रामीण भागात लोकांच्या अक्षरशः माथी मारलं जातं आहे आणि लोकांना एस टीतून प्रवास करतानासुद्धा असल्या निकामी वाहनातून जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो, हे या बसकडं पाहिल्यानंतर लक्षात येतं आहे. कारण ग्रामीण एस टीचा प्रवासी वर्ग हा गोरगरीब आहे, ज्याच्याकडं स्वतःची वाहनं फार कमी आहेत किंबहुना नाहीत आणि अडचणीच्या खेड्यापाड्यात जाण्यासाठी एस टी हा एकमेव पर्याय ग्रामीण भागातील जनतेकडं आहे. त्यामुळं नाईलाजाने बरेच लोक एस टीने प्रवास करत असतात आणि या एस टीकडं पाहिल्यानंतर खरं तर एक विश्वासाची सेवा, नम्र सेवा आणि गोरगरिबांच्या खिशाला परवडणारी सेवा म्हणून एस टीकडं पाहिलं जातं. परंतु राज्य शासन असेल, एस टी महामंडळ असेल, यांनी नादुरुस्त बसेस दुरुस्त केल्या पाहिजेत आणि त्या आर टी ओनंसुद्धा तपासल्या पाहिजेत, ही सर्वसामान्य लोकांची इच्छा असते. परंतु या महामंडळाकडं ना आर टी ओचं लक्ष असतं, ना राज्य शासनाचं लक्ष असतं, ना एस टी महामंडळाचं लक्ष असतं आणि बिचारे चालक आणि वाहकसुद्धा आपले जीव धोक्यात घालून अशा एस टीने सेवा देत असतात, प्रवास करत असतात आणि मग अशा बसेस या घाट रस्त्यामध्ये आडवळणाच्या ठिकाणी नादुरुस्त होतात आणि चालकांना आणि वाहकांना त्या ठिकाणी रात्री अपरात्री थांबून राहावं लागतं. अक्षरशः त्यांना तिथं रोडच्या ठिकाणी काही निर्जन ठिकाणी पाणीसुद्धा मिळत नाही, खायला मिळत नाही आणि अक्षरशः ढास फोडून काढतात अशी परिस्थिती असते. त्यामुळं ही फक्त एक बस नाही तर एस टी महामंडळाच्या असंख्य बसेस या नादुरुस्त आहेत आणि त्याकडं कुणाचंही लक्ष नाही. तर शासनानं याकडं लक्ष द्यावं आणि जनतेनं सुद्धा आवाज उठवावा म्हणून या प्रदूषण प्रदूषणाची उच्च पातळी गाठलेल्या बसेसचा व्हिडिओ मी या निमित्तानं आपल्यासमोर या यूट्यूबच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न के करत आहे. तर तुम्ही आमची जी भूमिका आहे ती तुम्ही समजून घ्या आणि जागरूक नागरिक म्हणून यावर कुठंतरी व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ कसा वाटला आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोच करा, म्हणजे शासनाला जाग येईल आणि खऱ्या अर्थानं आपण बलशाली भारताचं स्वप्न पाहतोय, खऱ्या अर्थानं आपण महासत्ता होण्याचे स्वप्न पाहतोय, परंतु साध्या साध्या बसेससुद्धा आपण व्यवस्थित दुरुस्त करत नाही. आणि शासकीय काम करण्याची पद्धत कशी आहे ही हे या व्हिडिओच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एस टीच्या प्रदूषण पाहून दिसून येईल. आणि माझा उद्देश तोच आहे की या गोष्टींकडं शासकीय अधिकाऱ्यांनी, विशेषतः आर टी ओ यांनी लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.